Nandura तालुक्यातील दहिवडी येथील सीमा निलेश ब्राह्मणे यांना विदर्भ कोकण ग्रामीण बँकेच्या वतीने पंतप्रधान जीवनज्योती सुरक्षा विमा योजनेअंतर्गत दोन लाख रुपयांचा लाभ शाखा व्यवस्थापक प्रकाश बगळे यांच्या हस्ते देण्यात आला. तालुक्यातील दहिवडी येथील निलेश रमेश ब्राह्मणे यांचे विदर्भ कोकण ग्रामीण बँकेमध्ये खाते होते. त्यांनी पंतप्रधान जीवनज्योती सुरक्षा विमा योजनेअंतर्गत तीनशे तीस रुपयांमध्ये दोन लाख रुपयांचा विमा काढला होता. त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने या विम्याची रक्कम विदर्भ कोकण ग्रामीण बँक शाखा नांदुरा यांनी त्यांच्या पत्नी सीमा निलेश ब्राह्मणे यांच्या खात्यावर जमा केली. तसेच या व्यतिरिक्त पंतप्रधान अटल पेन्शन योजना अंतर्गत दहा हजार रुपयांचा लाभ सुद्धा या कुटुंबाला देण्यात आला. निलेश रमेश ब्राह्मणे यांच्या पश्चात दोन लहान मुले, पत्नी, आई असा परिवार आहे. त्यांच्या अचानक मृत्यूमुळे कुटुंबावर मोठे आर्थिक संकट कोसळले. मात्र विदर्भ ग्रामीण कोकण बँकेच्या मदतीने त्यांना आधार मिळाला आहे. म्हणून प्रत्येक खातेधारकांनी पंतप्रधान जीवन ज्योती सुरक्षा विमा योजना आणि पंतप्रधान अटल पेन्शन योजना काढावी असे आवाहन विदर्भ कोकण ग्रामीण बँक शाखा व्यवस्थापक प्रकाश बगळे यांनी केले आहे.
च्या इथं एक खातेदार होते निलेश ब्राह्मणे, त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. परंतु त्यांनी हयातीत असताना पंतप्रधान जीवन सुरक्षा योजनेअंतर्गत विमा उतरवला होता. तर त्या अंतर्गत त्यांच्या कुटुंबाला आज आम्ही दोन लाख रुपयाचा विम्याचा क्लेम सादर करीत आहोत, म्हणजे त्यांना त्यांच्या त्यांना देत आहोत. त्याच्या व्यतिरिक्त त्यांचा एक आणखीन पंतप्रधान अटल पेन्शन योजना अंतर्गत त्यांनी त्यांचे रेग्युलर हप्ते भरलेले होते. त्याच्यात त्यांना एकूण दहा हजार रुपयाचा लाभ त्यांच्या त्यांची पत्नी सीमा निलेश ब्राह्मण यांना आम्ही सुपूर्द करीत आहोत.
पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.